मोटरसायकलची धडक, दोन जबर जखमी. धुळे सुरत महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. सकाळी 11 वाजता पायी चालणाऱ्या एकाला दुचाकीची धडक, दोघे जखमी झालेल्याची घटना घडली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील डाबरी गावाच्या फाट्याजवळ अनिल देवल्या गावीत, राहणार डाबरी, तालुका नवापूर हा डोक्यावर जनावरांसाठी चारा घेऊन पायी जात असताना मागून भरधाव वेगात येणारी होंडा स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 39 AF 6771 याने अनिल गावित यास जोरदार धडक दिल्याने जबर जखमी झाला. तसेच दुचाकीही दूरपर्यंत घसरत गेल्याने दुचाकीस्वार अरविंद दिलीप गावित, राहणार वागदी, तालुका नवापूर हा देखील जखमी झाला. दोन्हीही जखमींना 108 रुग्णवाहिकेने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. परंतु अनिल गावितची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यास तात्काळ जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. मुसळधार पावसाळ्यात मार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने अपघाताच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.